modi भाऊ, modi भाऊ, modi भाऊ.
हा बोल, का काय कसं काय Sunny, बोल. काय नाही, मला एवढंच म्हणायचं होतं, मला लाडकी बहिणीचा जो का हप्ता काय पडला नाही, तर त्यासाठी तुम्ही काहीतरी करा. देवेंद्र फडणवीसला म्हणले, पण ती काय म्हणले आमच्याकडेच काय नाही. हो मी कसं आहे, एक तर तुझं बिझनेस लय मोठा आहे, तर तुला मला काय वाटत नाही की बाबा तुला काय पैशाची गरज आहे म्हणून तू काय लाडकी बहिणीत काय बसत नाहीस. तर लाडकी बहिणीचे पैशापेक्षा कशाला उगा पैसे घेतीस? हां, लाडकी बहीणच्यापेक्षा आता तू दुसरं कुणाला तर दे पैसे, त्याचं काहीतरी भलं होईल. नाही modi भाऊ, मला कसं झालं आहे, मला तीन लेकरं आहेत छोटे छोटे, तर आता कसं माझं सगळं आता परपंच बंद आहे, नवऱ्याने आता तलाक दिलं आहे, तर आता माझे तीन बच्चे आणि मी कुठे जाऊ आता तुम्हीच सांगा मला. आता आम्ही छोटे छोटे लेकरं आहेत, कुठं कोणाकडं जाऊन पदर पसरावं. मग आता तुमची योजना आहे ना लाडकी बहीण तुमची, मग मी एक लाडकी बहिणीचं असं समजा ना. मग काय होतं, एका लाडकी बहिणीला 1,500 रुपये देऊन टाका, तेवढंच माझ्या लेकराची फीस गीस होऊन जाते. हां, द्या हो modi भाऊ, असं करू नका. बघा आता काहीतरी होतंय का. 1,500 जरा फडणवीसला बी. ही बघा, ही आहे आजची मीटिंग Sunnyसाठी. Sunny म्हणते की बाबा फडणवीस का तिला लाडके बहिणीचे पैसे का तिच्या खात्यामध्ये देत नाही. तर आता नेमकं काय करायचं ती तुम्हीच सांगा. आज तिच्यासाठी खास मीटिंग आहे. बघ Sunny, तुझ्यासाठी आज आम्ही खास मीटिंग बोलवलं आहे, डोनाल्ड ट्रम्प बी याच्यामध्ये. बघा, मी तर काय म्हणतो, हिच्याकडे 3-4 लेकरं आहेत, हिला 1,500 रुपये काय परवडत नाहीत. तर मी काय म्हणतो, हिला 2100चा हप्ता देऊन टाकू आपण. एक आपली एक लाडकी बहीण म्हणून होऊन जाईन, तेवढेच पुन्हा पुढच्या वारीला मतं पडतील. हां, काय मग तुमचं सगळ्यांचं मत बरोबर आहे मंडळी? कसं काय मग द्यायचे का मग Sunnyला 1,500 रुपये? कसं वाटतं मग? मी सांगतो फडणवीसला द्यायला तिला 1,500 रुपये. हां, ओके, बरं ठीक आहे. Sunny, तुझ्यासाठी केलं बघ गं. काय अडचण असेल तर पुढच्या वारीला सांग. हां.
Thank you modi भाऊ, thank you modi भाऊ. तुमचा उपकार मी आता कधी विसरणार नाही. Thank you, thank you. तुमच्यामुळे मला एक हातभार लागला. Thank you, thank you.